धुळे तालुका पोलिसांची धडक कारवाई, इलेक्ट्रिक तार चोरी प्रकरण उघड. धुळे तालुका पोलिसांची बेधडक कारवाई करत इलेक्ट्रिकचा तार चोरीचा गुन्हा उघडकीस आणलाय. या प्रकरणात तब्बल दोन लाख दहा हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पाच आरोपींना अटक करण्यात आली. दिनांक चार ऑक्टोबर रोजी रात्री अंदाजे दीड वाजेच्या सुमारास जुनवणे, तालुका जिल्हा धुळे येथील हिलाल ताराचंद पाटील यांच्या शेतातील इलेक्ट्रिक लाईनवरील चारशे पन्नास फूट लांबीची ॲल्युमिनियमची इलेक्ट्रिक तार अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना उघड झाली. या प्रकरणी भारतीय दंड विधान कलम तीनशे तीन दोन, एकशे सव्वीस दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन धुळे तालुक्याचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील यांनी तात्काळ तपास पथक तयार करून शोध सुरू केला. तपासादरम्यान पोलिसांनी पाच आरोपींसह विक्रीसाठी नेणारी एम एस सत्तेचाळीस ए एस एकवीस सत्तेचाळीस क्रमांकाची पिकअप बोलेरो ताब्यात घेतली. संबंधित कारवाई पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बलवंत मनीष शिरसाट, पोलीस नाईक ललित खंडाळे, पोलीस नाईक कुणाल पगारे, पोलीस नाईक राहुल खंडाळे, पोलीस नाईक शरद पाटील या सर्व अधिकाऱ्यांनी अतिशय तत्परतेने तपास केला. या यशस्वी कारवाईसाठी स्थानिक नागरिकांनी दिलेल्या माहितीसह पोलिसांच्या सतर्कतेमुळे चोरी प्रकरण उघडकीस आले असल्याचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय पाटील यांनी सांगितले. सदर आरोपी विरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू असून न्यायालयीन प्रक्रिया सुरू.
LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी योगेश पाटील, धुळे.